नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप चौधरी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, मागील त्याला सौर कृषी पंप योजनेमध्ये ज्या शेतकऱ्यांनी अर्ज केलेले आहेत अशा शेतकऱ्यांना बऱ्याच साऱ्या अडचणींचा सामना या योजनेमध्ये करावा लागत आहे. ज्याप्रमाणे कुसुममध्ये शेतकऱ्यासाठी योजना सुरू होती, जी कुसुम योजना सुरू होती, त्या योजनेमधून ज्याप्रमाणे शेतकऱ्याला सेवा किंवा ज्याप्रमाणे शेतकऱ्याला सर्व्हिस भेटत होती, अशी कुठल्याही प्रकारची सर्व्हिस या मागील त्याला सौर कृषी पंप योजनेमध्ये भेटत नाही. शेतकऱ्याला अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. या अडचणींमध्ये पेमेंटचा भरणा केल्यापासून नंतर अर्ज मंजुरी, त्यानंतर जोपर्यंत शेतामध्ये आपल्या सोलर फिट होत नाही तोपर्यंत शेतकऱ्याला प्रत्येक गोष्टीमध्ये अडचणींचा सामना करावा लागतच आहे. आता सध्या तरी या योजनेतील वेंडर लिस्टमध्ये अजूनही एकही कंपनी लिस्ट झालेली नाही. म्हणजे सध्या या लिस्टमध्ये कोणतीही कंपनी नसल्यामुळे ज्या शेतकऱ्यांचे अर्ज मंजूर झालेले आहेत, ज्या शेतकऱ्यांच्या अर्जाला मंजुरी मिळालेली आहे, वेंडर सिलेक्शनचे ऑप्शन त्यांना आलेले आहे, परंतु कंपनी नसल्यामुळे अशा शेतकऱ्यांना वेंडर निवडता येत नाही आहे. आता शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांकडून बऱ्याच दिवसापासून बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांकडून सरकारकडे अशी मागणी करण्यात येत होती की या योजनेमधील जी काही दिरंगाई होते किंवा जे काही अधिकाऱ्यांकडून काही मागे पुढे करण्यात येते, यासाठी तक्रार ज्या काही करण्यात याव्यात त्याच्यासाठी त्या तक्रारीसाठी काही ना काहीतरी शेतकऱ्याला एखादे तरी पोर्टल किंवा एखादे तरी ऑफिस शेतकऱ्यासाठी उपलब्ध सरकारने करून द्यावे, जेणेकरून कंपनीची तक्रार असेल, अधिकाऱ्याची तक्रार असेल, शेतकऱ्याला या पोर्टल किंवा ऑफिसमध्ये करता यावी. यासाठी शेतकऱ्यांकडून बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांकडून बऱ्याच दिवसापासून ही मागणी करण्यात येत होती. आता शेतकरी मित्रांनो, सरकारने यासाठी देखील आता पोर्टल जारी केलेले आहे. शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना ही तक्रार नोंदवायची असेल, तुमच्या सोलारबद्दलची कोणतीही तक्रार असेल तर तुम्ही तुमचा जो काही MK number आहे, जो काही कस्टमर ID आहे किंवा मोबाईल नंबर आहे, हा टाकून तुम्ही तुमची तक्रार नोंदवू शकता. तर शेतकरी मित्रांनो, ही तक्रार कुठे नोंदवायची? तर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं आपल्या स्क्रीनवरती देखील दिसेल, आपण मागेल त्याला सौर पंप योजनेच्या पोर्टलवरती गेल्यानंतर आपल्याला जिथे सुरुवातीला ॲप्लिकेशन स्टेटस ते दिसत होते त्याच्या शेजारीच आता रजिस्टर कंप्लेंट असं दिसत आहे. तिथे आपण आपली कंप्लेंट जी आहे ही रजिस्टर करू शकता. आपली जी काही तक्रार आहे आपण इथे नोंद करू शकता. आपण इथे क्लिक केल्यानंतर आपण पाहू शकता की इथे आपल्याला तीन ऑप्शन देण्यात आलेले आहेत की तुमच्या कस्टमर ID वरून तक्रार नोंदवा, मोबाईल नंबरवरून तक्रार नोंदवा किंवा शेतकऱ्याच्या नावावरून तक्रार नोंदवा. आता शेतकरी मित्रांनो, सध्या तरी हे जे काही पोर्टल आहे किंवा हे जे काही जे आहे सध्या काम करत नाही आहे. आपण देखील बरेच सारे MK number इथे टाकून पाहिले, बरेच सारे मोबाईल नंबर टाकून पाहिले, पण सध्या मेंटेनन्स असल्यामुळे सध्या याची सुरुवात झालेली नसू शकते. त्यामुळे सध्या याची पुढची प्रोसेस होत नाही आहे. परंतु येत्या काही दिवसामध्ये लवकरात लवकर ही प्रोसेस सुरू होणार आहे व शेतकऱ्यांना त्यांच्या तक्रारी, सोलरबद्दलच्या ज्या काही तक्रारी आहेत किंवा कंपनीबद्दलच्या ज्या काही तक्रारी आहेत ह्या या पोर्टलवरती शेतकऱ्याला आता नोंदवता येणार आहेत. त्यामुळे शेतकऱ्यासाठी एक चांगली गोष्ट आहे, कारण शेतकऱ्याला शेतकऱ्याची तक्रार मांडण्यासाठी कोणतेही पोर्टल नव्हते, कोणतेही व्यासपीठ नव्हते किंवा कुठेही एखादे ऑफिस नव्हते. शेतकऱ्याची तक्रार कोणीही घेत नसल्यामुळे शेतकरी हवालदिल झालेला होता. आता ज्या काही शेतकऱ्यांच्या तक्रारी आहेत ते शेतकरी या मागील त्याला सौर कृषी पंपच्या पोर्टलवरतीच तक्रारी तुम्ही नोंदवू शकता. फक्त याला सुरू होण्यास काही 4-5 दिवसाचा काळ लागू शकतो. त्यानंतर शेतकरी आपल्या तक्रारी इथे नोंदवू शकतात. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. त्यासोबतच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा व अशाच नवनवीन शेतीविषयक माहिती, शेतकरी योजनांची माहिती रोजची रोज पाहण्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो.